बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
हे सर्वजण व्यासपीठावर असलेले सर्वजण माझ्या मागे फार ताकदीने आहेत. मी काय जास्त पैसेवाला माणूस नाही, मी अत्यंत गरीब कुटुंबातला माणूस आहे. माझे वडील काय कोणती संपत्ती सोडून गेले नाहीत. माझ्या वडिलांनी फक्त लोकांची सेवा केलेली आहे. आता माझ्यापेक्षा तुम्हाला माहित आहे, माझा जन्म एकोणीसशे एक्क्याण्णवचा आहे. माझे वडील एकोणीसशे ब्याण्णव नगरसेवक झाले आहेत या भागातून. त्यांची कारकीर्द माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहित आहे. त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये काय काम केलेलं आहे. क्रमांक दोन मध्ये गेल्या निवडणुकीमध्ये साहेब माझी आई प्रभाग क्रमांक दोन मध्ये निवडणुकीमध्ये निवडून लढले आहे. त्यावेळेस सर्वांनी सांगितलं की तू येडा झालास का, आपले फक्त तीनशे अठ्ठावीस मतदान आहेत, बावीसशे मतदान मुस्लिमचे आहेत, तू कसं निवडून लढतोस? पण मला विश्वास होता माझ्या वडिलांचा वडिलांचा त्या मुस्लिम समाजावर, मुस्लिम समाजाचा माझ्या वडिलांना किती प्रेम होता हे मला माहित आहे. सर्वांचा विरोध असताना मी थांबणार तिथं. आणि त्या माझ्या आई देखील म्हणली की आपण थांबायचं. साहेब अक्षरशः लोक म्हणले होते की एक माणूस मला म्हणते अक्षरशः मेलेला शंकरराव चव्हाण झाले तिथं फिरत राहण्याशाही निवडून येणार असं म्हणले होते. पण साहेब चमत्कार केला, मुस्लिम समाजाने माझ्या आईला तिथे निवडून दिलाय. विरोधात मुस्लिम समाजाचा व्यक्ती असताना देखील इतकं प्रेम आमच्या कुटुंबात मुस्लिम समाजाचं आहे. आज आज आपण या उमेदवारांसाठी आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांसाठी आपण इथं कॉर्नर बैठक बैठक आयोजित करण्यात आलेलो आहोत. या आपल्याला संबोधित करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ विधिज्ञ, माझे मार्गदर्शक ॲडव्होकेट मुस्तरी साहेब, आमचे मार्गदर्शक वायजी काका सोनकांबळे, उपस्थित धोंडीबा काका कांबळे माजी उपनगराध्यक्ष आणि मला भक्कमपणे या निवडणुकीत ताकदीने साथ देणारे आमचे महेशजी पाटील साहेब आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आपण लढत आहोत असे आमचे मार्गदर्शक विकास पुरुष आदरणीय मोगलाजांना शिरशेटवार साहेब, उपस्थित या नगर परिषद निवडणुकीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माझी मातोश्री मनोरमा मशनाजीराव निलमवार आणि आमचे मार्गदर्शक ज्यांनी माझ्यासाठी एक महिन्यापासून इथं मुक्काम ठोकून आता त्यांचा कार्यक्रम तुम्हाला माहित आहे काय करत आहेत, असे माझे मार्गदर्शक रामदासजी पाटील कुमठणकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित पक्ष निरीक्षक म्हणजे मार्गदर्शक मुन्नाजी अब्बास साहेब, कैलासदादा येसगे आणि या प्रभागामध्ये मी स्वतः नगरसेवक पदासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडनं उमेद लढवत आहे आणि तसेच माझ्यासोबत आमचे वहिनी सुनीता वहिनी कडलवार, तसेच प्रभाग क्रमांक दोन मध्ये नगरसेवक पदासाठी जियाउद्दीन भाई आणि मिरामुद्दीन भाई ते स्वतः निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या प्रचारार्थ आपल्याला ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. साहेब मी दोन ते तीन वेळेस आलो असेल प्रभाग क्रमांक एक आणि दोन मध्ये, मी बाहेरच फिरायलो.
फक्त या लोकांमुळे मी बाहेर फिरलो. मला वार्डात येऊ देत नाही, तू यायचंच नाही वार्डात. इतकं ताकदीनं आमचे लोक काम करत आहेत की पूर्ण निवडणूक तू उमेदवार नसून आम्ही सगळे उमेदवार आहोत. या ताकदीनं सकाळी उठल्यापासून सर्वजण साहेब या भागामध्ये वेगवेगळ्या वार्डामध्ये स्वतः फिरत आहेत तळमळीनं. आणि ही जे मी हे देगलूर नगर परिषद नगराध्यक्ष निवडणूक लढवणे काही सोपी गोष्ट नाही, कोणी विचारही करू शकत नाही, इतका मोठी यंत्रणा लागते. परंतु महत्वाचं मला ताकद देणारे म्हणजे माझ्या भागातील हे लोक, यांच्या जीवावर हे माझ्या पाठीशी आहेत म्हणून मी ही निवडणूक लढतो. इमानदारीने माझ्या पाठीशी आहेत, एक एक रुपयाची अपेक्षा देखील नाही साहेब. मी आतापर्यंत तुम्ही चौकशी करा, निवडणूक म्हणजे प्रभागातली सभा असेल, अजून काय असेल, पैशाशिवाय तर कोणती निवडणूक होत नाही. चार माणसं बोलवा म्हणजे त्यांना काहीतरी द्यावं पडते. पण साहेब आतापर्यंत आतापासून सुरुवातीपासून माझ्याकडनं एक रुपयाची अपेक्षा नाही करता स्वतःचे पैसे खर्च न करणारे माझे माणसे आहेत. या हे नीलमवार साहेबांनी कमावलेली माणसं आहेत. आणि सतत आता नाही साहेब, माझ्या वडिलाच्या पश्चात हे सर्वजण गोरगरीब जनता असेल माझ्या मागे ज्या ज्या वेळी यांना वाटलं की अविनाश संकटात आहे त्या त्यावेळेस भक्कमपणे माझ्या मागे थांबले आहे साहेब. म्हणजे मी एवढं सांगू इच्छितो, माझ्या तुम्ही संकटा काळात संकटाच्या काळात अडीअडचणीच्या काळात तुम्ही माझ्यासोबत आहात. निश्चित मी या सर्वांच्या साक्षीने सांगतो, माझा चांगला काळ हा फक्त तुमच्यासाठी राहिलाय, हे मी इथं आश्वासित करून सर्वांचं सांगतो. मी या निवडणुकीत काम करत असताना, शहरात फिरत असताना, प्रत्येक भागात फिरत असताना माझ्या वडिलांची आठवण करणार करणारी मला लोक भेटायलेत मला की मी प्रभाग क्रमांक अकरामध्ये गेलो, तिथे लोक म्हणाले म्हणजे मलाही माहित नाही की माझे वडील कोणाकोणाशी कामं केलेली आहेत, कोणाकोणाच्या पण संपर्कात आहेत. प्रत्येक जण म्हणत आहे साहेब की तुझ्या वडिलांचा माझ्यावर उपकार आहे, खूप उपकार आहे. त्यांचा एवढा मोठा आशीर्वाद घेऊन या सर्वांची साथ घेऊन मी निवडत आहे. परंतु काम करत असताना मोगलाजांना या भागामध्ये फार मोठा विकास काम केलेला आहे साहेब. मी विरोधी पक्षात होतो, मोगलाजांना जवळपास चौदा ते पंधरा कोटी विकास कामं प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक दोन मध्ये. पुढचा काही विचार नाही, मी काँग्रेस पक्षात येईल न जाईल तो काही विषय नव्हता, परंतु मोगलाजांनी काम करत असताना कधीच भेदभाव केलेला नाहीये. हा मोठा तीन करोडचा रोड अण्णाच्या मार्गदर्शनात झाला. भरपूर कामं, अजून काही कामं शिल्लक आहेत, पण भरपूर अण्णांनी प्राधान्य देऊन प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग दोन या भागात त्यांनी काम केलेले आहे. त्यांच्या माध्यमातूनही आम्ही लोकांचा आम्ही इथं प्रामाणिक जे जे अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्र, हे निवडणूक लढत असताना मला या सर्वजण व्यासपीठावर असलेले सर्वजण माझ्या मागे फार ताकदीने आहेत. मी काय जास्त पैसेवाला माणूस नाही आहे, मी अत्यंत गरीब कुटुंबातला माणूस आहे. माझे वडील काय कोणती संपत्ती सोडून गेले नाहीत. माझ्या वडिलांनी फक्त लोकांची सेवा केलेली आहे. आता माझ्यापेक्षा तुम्हाला माहित आहे, माझा जन्म एकोणीसशे एक्क्याण्णवचा आहे. माझे वडील एकोणीसशे ब्याण्णवला नगरसेवक झाले आहेत या भागातून. त्यांची कारकीर्द माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहित आहे. त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये काय काम केलेलं आहे.
त्याच्यामध्ये मी सर्वांना हेच विनंती करतो की आपण मतदान करताना कुठेही चूक करू नका. आता आमचे मित्र पांडू पाटील यांनी सांगितले आहे, सर्वांनी जबाबदारीने मतदान करा. आणि आपण परवा खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेबांच्या हस्ते पुढील पाच वर्षामध्ये काय काय काम करणार आहोत त्याचा जाहीरनामा देखील आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आणि याच्या अगोदर आपण काय काय काम केलेलं आहोत त्याचाही आपण जाहीरनामा, वचनपूर्ती पत्रिका तोही आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे साहेब, महेश पाटील साहेब, अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आणि खासदार साहेबांच्या फंडातून आमच्या भागातील सर्वात मोठं काम झाला तो म्हणजे पोचंबा मंदिरचं कंपाऊंड. अतिशय मोठं काम. आज आमची पोचंबा माता, आज जे कोणते लग्न असेल काय असेल गावदेवी आपण तिथे जातो आपण तिथे म्हणजे असुरक्षितता वाटायची देवाला, पण अण्णांनी खासदार साहेब वसंतराव साहेबांना, कैलासवासी वसंतराव साहेबांना त्यावेळेस त्यांना विनंती केली होती की बा असं असं तुमचं निवडून आपण निवडून आलात की आम्हाला प्रथम तुमचा फंड पोचंबा देवीला द्यायचा आहे. त्यांनी नंतर साहेबांचं निधन झालं, त्यांचे चिरंजीव रवींद्र पाटील चव्हाण साहेब ज्यावेळेस खासदार झालं त्यावेळेस त्यांनी फंड दिलं, तर आज ते काम पूर्ण झालेलं आहे. हा फार मोठा काम, पुण्याचा काम या भागामध्ये यांना आपण आपल्या सर्वांच्या माध्यमातून झालेलं आहे. आता ही आपण जी निवडणूक लढवत आहोत, प्रत्येक बाजूने आम्हाला अडचणी आणण्याचा प्रयत्न करत आहेत. मोगलाजांना असेल, आम्ही असेल, पाटील साहेब असेल, भोसले साहेब असेल, प्रशासनाच्या माध्यमातून अडवण्यासाठी असेल. कम्युनिटी जनता पैशाला विकणारी नाहीये, हे जीवाभावाने आलेले आहेत, प्रेमाने आले आहेत, सर्व कामधाम सोडून आले तिथं. आता ज्येष्ठ महिला आहेत, युवक आहेत, ज्येष्ठ माणसं आहेत, सर्वांनी तळमळीनं साहेबांमुळे त्या कार्यक्रमाला उपस्थित आहे की अत्यंत जास्त संख्येने ते उपस्थित झाले आहेत. मित्र, महत्वाचा विषय आहे प्रभाग क्रमांक दोन मध्ये गेल्या निवडणुकीमध्ये साहेब माझी आई प्रभाग क्रमांक दोन मध्ये निवडणूकमध्ये निवडून लढवली आहे. त्यावेळेस सर्वांनी सांगितलं की तू येडा झालास का, आपले फक्त तीनशे अठ्ठावीस मतदान आहेत, बावीसशे मतदान मुस्लिमचे आहेत, तू कसं निवडून लढतोस. पण मला विश्वास होता माझ्या वडिलांचं वडिलांचं त्या मुस्लिम समाजावर, मुस्लिम समाजाचं माझ्या वडिलांवर किती प्रेम होता हे मला माहित आहे. सर्वांचा विरोध असताना मी थांबणार आहे तिथं. त्या माझी आई देखील म्हणली की आपण तिथून थांबायचं. साहेब अक्षरशः लोक म्हणले होते की एक माणूस मला म्हणत होते अक्षरशः मेलेला शंकरराव चव्हाण जर येऊन तिथं फिरला तर अविनाश निवडून येणार असं म्हणले होते. पण साहेब चमत्कार केला, मुस्लिम समाजाने माझ्या आईला तिथे निवडून दिलेला आहे. विरोधात मुस्लिम समाजाचा व्यक्ती असताना देखील इतकं प्रेम आमच्या कुटुंबावर मुस्लिम समाजाचं आहे. आज साहेब मला संधी आली, मला ती परतफेड करण्याची कुठेतरी संधी आली. आज मी पण आज मुस्लिम समाजाचे दोन कॅन्डिडेट दिले आहे. गोलेवार समाजाचे अकराशे मतदान आहे, तर मी जबाबदारीने म्हणलो की बाबा मी दोन मुस्लिम समाज देऊन मला संधी आलेली आहे. तर सर्वांना मी विनंती करतो, आपल्याला उपकाराची परतफेड करायची मुस्लिम समाजाला आपल्याला संधी भेटलेली आहे. तुम्ही कोणाचाही विचार न करू नका, कोणी सोयरा असेल, धायरा असेल, काही असेल, तुमचा मित्र असेल, ते मतदानाच्या नंतर, परंतु मुस्लिम समाज आपल्या मागे जो भक्कम थांबलेला आहे, तर आपली जबाबदारी आहे, आपल्या संधी आहे, आपण त्यांच्या मागे भक्कम थांबून तीनशे तीन पंजाला वोट करून आपण मुस्लिम समाजाने आपल्यावर केलेल्या उपकाराची परतफेड आपण संधी आपण फेडण्यास संधी मिळत आहे. मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, कोणी म्हणताय साहेब मला एक द्या, नीलमवार साहेबाला दोन द्या, इथं म्हणजे मला एक द्या आणि नीलमवार साहेबाला दोन द्या. पण त्यांना वाटतंय की इथली मतदार, इथली जनता मूर्ख आहे, इथली जनता फार हुशार आहे, इथली जनता ठरवलेली आहे, आम्हाला उमेदवार बघायचं नाही, कोण बघायचं नाही, आम्हाला फक्त तीन पंजा दिसायला, जिथं पंजा दिसेल तिथं आमचं बटन जाईल, बाकी आमच्या डोक्यात काहीच नाही. त्या माध्यमातून अजूनही आपण अण्णाच्या नेतृत्वाखाली भविष्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे, पुढे विकास करायचा आहे. या भागातील इतके ज्येष्ठ मंडळी आहेत आपल्यासोबत, मोसनई साहेब आहेत, वायजी काका आहेत, धोंडी काका आहेत, महेशी पाटील आहेत, बिस्मिला चिचे आहेत, आमचे मौलाना आहेत, इकडे बाला सेठ आहेत. इतकी ज्येष्ठ मंडळी आपल्या भागात ताकदीनं निवडून असताना आपल्या भागातून आपल्याला जास्तीत जास्त लीड कसं देता येईल त्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक दोन हे दोन वार्ड या भागामध्ये आता बालाजींना म्हणलेच मला रोलर साहेब की सगळ्यात जास्त लीड तर माझ्या वार्डून येणार आहे. अण्णा तुम्हाला माफी मागून म्हणतो मी बालाजींना, तुम्ही मी तुमचा मुद्दा करतो, तुम्ही म्हणला सगळ्यात जास्त लीड मी माझ्या भागात येणार आहे, पण तुम्हाला माफी मागून सांगतो प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक दोन सगळ्यात जास्त लीड इथं नगराध्यक्ष पदाला आणि इथं दोन उमेदवारांना देणार आहोत. मी सर्वांच्या साक्षीने सांगतो साहेब इथं. आणि सर्व सन्माननीय व्यासपीठांना तुम्ही ज्या पद्धतीने माझे माझ्या मागे थांबत आहात, माझी पण जबाबदारी वाढली आहे, इतके जनतेचा प्रेम माझ्यासोबत आहे की प्रेमानं माझ्याकडे आहे, माझी पण पुढील जबाबदारी वाढलेली आहे याची मला जाणीव आहे. मी निश्चितच या शहरामध्ये जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करेन आणि मी या गोरगरीब जनतेसाठी, देगलूर शहरासाठी नेहमी कटिबद्ध राहील. आणि मी एवढंच सांगू इच्छितो की आपल्याला काम करायचं आहे या शहरासाठी, खूप काम करायचं आहे. आणि मी काय डायरेक्ट नीलमवार साहेबाचा वारसा म्हणजे मी डायरेक्ट येऊन मी उडी मारून काय निवडणूक थांबलेली नाही साहेब. तुम्ही मला बघता, मी प्रत्येक कार्यक्रमाचं आयोजन करतो, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, सर्व भागामध्ये आम्ही काम करतो. तुम्ही नीलमवार साहेबाला बघ. आणि महत्वाचं म्हणजे साहेब, मी मी राजकारण करत असताना मुळे मी अपघाताने मी राजकारण झालेलं आहे. राजकारण नीलमवार साहेबाचं जो राजकारण जोडून बघतो कधी तो आयुष्यामध्ये राजकारण येऊ शकत नाही. म्हणजे इतकं त्यांचं कुटुंबाला वेळ नाही, स्वतःला वेळ नाही. त्या परिस्थितीमध्ये आम्ही आमच्या घराला कुठेतरी लोक आशेनं बघतात, आमच्या घरावर घराकडनं लोकांना वाटतं की बाबा न्याय मिळू शकतो. त्या आशेनं म्हणजे आई, आमची आई, मी माझ्या पॉडकास्टमध्ये सांगितलं, मी ऐकलं असेल, मी राजकारणात आलो, लोकही आम्हाला सांभाळलेत, वडिलांच्या पश्चातही लोक आम्हाला सांभाळलेत, याची आम्हाला जाणीव आहे. आणि या शहरासाठी आणि या भागासाठी आपल्याला काम करायचं आहे. निश्चितच आपल्या मतदान रूपी आशीर्वादाने आम्हाला आशीर्वाद तुम्ही दोन तारखेला द्याल अशी मला अपेक्षा नाही की मला माझा विश्वास देखील आहे. म्हणून मी पुन्हा एकदा येणाऱ्या दोन तारखेला कोणाच्याही भूलतापांना बळी पडू नका. आपल्याला या भागातील दोन एक प्रभाग क्रमांक दोनचे दोन मी आणि आणि कडलवार वहिनी वहिनी आमची आणि प्रभाग क्रमांक दोन मध्ये मीरामोद्दीन साहेब आणि जाउद्दीन साहेब आणि नगरसेवकाच्या उमेदवाराला तीनच्या तीन मतदान करून प्रचंड मतदान विजयी कराल. या सर्व तुमच्या साक्षीने मी यांना शब्द देतो आणि माझे शब्द भाषण संपवतो. धन्यवाद.